जय हिंद मित्रांनो, मी वैभव माळोदे, L I C agent आणि फायनान्शियल ॲडवायझर. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एल आय सीमध्ये आपण बचत का करावी, वैभव माळोदे यांचा सल्ला. हा खूप छान माहिती देतो मी याच्यामध्ये की एल I L I सीमध्ये जी बचत आहे आपली, याला ह्या बचतीला सुरक्षा आणि मिळणारी जी रक्कम आहे मॅच्युरिटी, याला गॅरंटी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे. हां, म्हणजे याला गॅरंटी हा असा एक साधारण माणूस नाही देतोय, मिळणाऱ्या पैशाला आणि सुरक्षिततेला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया गॅरंटी देते, म्हणून बचत करावी. दुसरा फायदा, याच्यामध्ये नियमित बचत होते. एक कोण कोणतीही कार्य असू द्या, हां तुम्ही अनुभव घ्या, कोणतंही कार्य असू द्या, जर सातत्यपूर्ण केलं तर ते पूर्ण होतं. हां, आणि जर कधी केलं कधी नाही केलं तर पूर्ण होत नाही. आणि एल आय सीमध्ये कसं असतं, एक एका प्र प्रीमियमचा जर भरणा आपण इयरली घेतला, वार्षिक घेतला, तर आपल्याला वार्षिक नियमितपणे बचत करावी लागते. ह्या फायदा याच्याचा फाय याचा फायदा काय होतो की आपली बचत नियमित मागं पडते, बरोबर का? त्याच्यामुळे नियमित बचतीसाठी L I C of India सर्वात बेस्ट आहे. दुसरी तिसरी गोष्ट, बचत बचत व्हायला लागली आपली, त्याचबरोबर इन्शुरन्स कव्हरसुद्धा आहे. पहिल्या दिवसापासून विमा कव्हर आहे याच्यामध्ये, आणि तो बी फुल. हां, मॅच्युरिटीला जी रक्कम भेटणार आहे त्याचा तर इन्शुरन्स कव्हर आपल्याला पहिल्या दिवसापासून भेटतो. अहो, हजारात पाच लाखाचा इन्शुरन्स कव्हर आहे. हां, दोन हजारामध्ये आम्ही दहा पंधरा लाखाचा इन्शुरन्स कव्हर देतो. आणखी कशी सुरक्षा पाहिजे? आम्ही म्हणजे L I C of India company देते. हां, मी तर फक्त ॲडवायझर आहे. त्याच्यानंतर पुढचा फायदा असा आहे, हा पैसा आहे ना मध्ये नाही काढता येत. हां, साधारण कसं असतं, लोकांची मा आपली आपली मानसिकता काय असते की एक वर्ष भरणा केला, पैसा लगेच तुरंत काढायचा. हां, आता तुमचं बँकेमध्ये बचत खातं आहे, बरोबर? या बँकेच्या बचत खात्यामध्ये तुम्ही पैसा कधी बचत करताय का? कधीच होत नाही. माझं तर नाही होत, तुमचा होत असेल तर माहीत नाही, पण बँकेच्या बचत खात्यामध्ये पैसा बचत होतच नाही. कारण तुम्ही बघा, अनुदान आलं माणसं काढून घेतं, हा हे पेमेंट आलं, दुष्काळी अनुदान आलं पैसा काढून घेतं, विमा आला पैसा काढून घेतं, कोणी ट्रान्सफर केला पैसा काढून घेतं. म्हणजे ॲक्च्युली बचत खातं हे बचत खातं नसून विड्रॉल खातं आहे. त्याच्यामध्ये पैसा हा बचत होत नसून पैसा काढला जातोय. हा, एल आय सीमध्ये तसं नाही ना. एल आय सीमध्ये तुम्ही नियमित बचत करा, पैसा तर बचत होत लागला, मला पैसा काढता येत नाही, पूर्ण रक्कम नाही काढता येत, शंभर टक्के नाही काढता येत. हा पार्शल विड्रॉल तुम्ही करू शकता, पण कसं ॲज अ लोन म्हणून. लोनची सुविधा आहे आपल्याकडे आणि त्याचं व्याजदर खूप स्वस्त आहे, ऐंशी पंच्याऐंशी पैसे व्याजदर आहे त्याचं. हां, आणि त्याचं सहा सहा महिन्याला आपल्याला इंटरेस्ट म्हणजे व्याज व्याज भरता येतं. ती खूप सुविधा छान आहे. म्हणजे या ठिकाणी तुमची बचत तर होत राहिली आहे.
या ठिकाणी तुमची बचत तर होच राहिलेली आहे, पण मधामध्ये पैशाची गरजसुद्धा लोनच्या माध्यमातून भागवली जाते आहे. हे लोनसुद्धा गव्हर्नमेंटच्या तिजोरीतून दिलं जातं. त्याचबरोबर बाकीचे फायदे आपले चालूच राहतात, जसे की इन्शुरन्स कवर आहे तो चालू राहतो, आहे की नाही. तर अशा प्रकारे खूप खूप फायदे आहेत L I C of इंडियामध्ये बचत करण्याचे. तर माझे आपल्याला एक एक आवाहन आहे की तुम्हीसुद्धा बचत करा. एक ठराविक कालावधीमध्ये थोडी थोडी बचत केलेली खूप मोठी रक्कम एक हाती रक्कम मिळते. शंभरातून दहा वीस रुपये बचत करायला काही प्रॉब्लेम नाही. आज कोणताही व्यक्ती दहा टक्के वीस टक्के बचत करू शकतो. ही बचत तुम्हाला भविष्यामध्ये कसा फायदा देऊ शकते ह्या संदर्भात माहितीसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करा. माझं नाव वैभव माळोदे, मी राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझं ऑफिस जालना या ठिकाणी आहे. मी all over Maharashtra, all over इंडियामध्ये काम करतो आहे डिजिटल माध्यमातून. हां, सगळं ऑनलाईन आहे, डिजिटल आहे. भरणा बी ऑनलाईन करता येतो, लोनची रक्कम बी खात्यामध्ये ऑनलाईन येते, मॅच्युरिटी रक्कम बी खात्यामध्ये ऑनलाईन येते. सुविधा खूप आहे, फायदा प्रत्येकाने घ्यावा अशा ह्या सुविधा आहेत. धन्यवाद.